जीवनाच्या तीन गाथा या पुस्तकातील तिसरं प्रकरण आपण आज पाहणार आहोत. पहिल्या प्रकरणामध्ये आपण जीवनाचा उद्देश, आनंद की दुःखमुक्ती हे पाहिलेलं आहे. दुसरं प्रकरण मनाचा शोध, आणि मनाचा शोध पाहत असताना आपण मनाची काही लक्षणं पाहिलेली आहेत काही गाथांच्या आधारे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मन हे स्पंदन करणारे, चंचल, चपळ, अस्थिर म्हणजे गतिशील असून त्याचे रक्षण करणे, त्याचे निवारण करणे, त्याला शांत करणे कठीण आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हेही पाहिलेलं आहे की मन हे गतिशील आहे आणि ते या गतिशील शरीरामध्ये वास करत आहे. म्हणून या प्रकरणाला आपण नाव दिलेलं आहे की गतिशील मन, गतिशील शरीर. तर मुळातच चंचल गतिशील स्वभावाचे आपले हे मन आजच्या अतिवेगवान जगामध्ये अधिकच गतिमान व चंचल बनत असल्याचे प्रकर्षाने जाणवते. आधुनिक मन हे कधी नव्हे इतके चंचल बनत असून त्यामध्ये कधीकधी विकृतीचेही दर्शन घडते. जगाच्या विक्षिप्त गतीबरोबरच रंगीबेरंगी वस्त्रे, चमचमीत खाद्यपदार्थ, मनाला आकर्षित करणाऱ्या शेकडो वस्तू आणि त्यांची सुसज्ज दुकाने, मनोरंजनाचे अनेक प्रकार, मधुरतेत मिसळलेले विक्षिप्त आणि कर्णकर्कश संगीत, भडक भपकेबाज जाहिराती, शेकडो बरी वाईट पुस्तकं, वर्तमानपत्र या व अशा अनेक विषयांमध्ये आपली सहाही इंद्रिय म्हणजे डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा आणि आपलं सहावं इंद्रिय मन, म्हणजे आपलं एकूण अस्तित्वच हे कमी अधिक प्रमाणात व्यस्त असतं. शिवाय विपरीत अशा काही ज्या कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक घडामोडी, स्पर्धा, ताणतणाव <clears throat> यांचा देखील आपल्यावर प्रभाव असतो आणि यापासून स्वतःला वाचवणे हे दिवसेंदिवस अतिशय कठीण होत चाललेलं आहे. त्यामुळं सामान्य मनाची चलबिचल ही दिवसेंदिवस वाढत आहे. मनाला कुठे स्थिर व्हायला किंवा त्या त्याला शांत करायला उसंत सापडत नाही. त्यामुळे मनाचे रक्षण करणे हे आधुनिक माणसासाठी अगदी अवघड काम झालं आहे. त्याने आपल्या मनाच्या संपर्कात येण्याचा क्षणभर जरी प्रयत्न केला तरी हे वास्तव त्याच्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. <clears throat> मनाच्या संपर्कात येणं हेच कठीण असल्यामुळे अस्वस्थ आणि मनोविकृत लोकांचे प्रमाण दिवसेंदिवस हे जगामध्ये वाढते आहे. प्रगत समजल्या जाणाऱ्या काही पाश्चिमात्य राष्ट्रांमध्ये तर वीस टक्के लोक हे मनोरुग्ण असून त्यांना नियमित मानसोपचाराची गरज असते. अशा प्रकारचे काही वृत्तांत आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो. काही दिवसांपूर्वी अमेरिकेसारख्या एका अतिप्रगत राष्ट्रामध्ये एका शालेय विद्यार्थ्याने शाळेत गोळीबार केला, तर एका माणसाने महाविद्यालयातील प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांवर प्राणघातक हल्ला केला. तशा कितीतरी घटना घडतायत, भारतामध्ये घडतात आणि बाहेरच्या देशांमध्ये, जगामध्ये पण घडतायत. आणि प्रगत विशेष म्हणजे तथाकथित प्रगत देशांमध्ये अशा प्रकारच्या घटना घडतायत. तर मानसिक विचलन वाढत चालल्याची अशी अनेक उदाहरणं आपल्याला समाजामध्ये, जगामध्ये पाहायला मिळतात. रोजच्या वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्यांमध्ये अशा एक दोन तरी सनसनाटी बातम्या असतातच. आपण त्या चवीनं वाचतो, परंतु त्यांचा आपल्या मनावर परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. ते अधिक अस्वस्थ आणि चंचल आणि गतिमान बनतं, म्हणजे अधिक विचार करू लागतं, अधिक विचलित होतं. परंतु मन हे कितीही चंचल असले, गतिमान असले तरी त्याचा स्पष्ट बोध करून घेण्याचे व त्याला संयमित करून त्यातील विकृत गतिशीलता, चंचलता आणि अस्वस्थता यातून मुक्त होण्याचे तंत्र, म्हणजे दुःखातून मुक्त होण्याचे, या यातनातून, या दुःखातून मुक्त होण्याचे तंत्र तथागत बुद्धांनी दोन हजार पाचशे पन्नास वर्षापूर्वी शोधून काढलेले आहे. त्या तंत्राचे मूळ स्वरूप स्पष्ट आपल्यापर्यंत पोहोचलं नाही.
आणि ते अशक्य जरी असलं तरी अनुभवातून ते तंत्र समजून घेऊन त्याचा योग्य पद्धतीनं, म्हणजे ज्याला आपण सम्यक साधना म्हणतोय, त्या त्या साधनेने आपल्याला ते तंत्र समजून घेणं शक्य आहे. आपल्या मनाच्या गतीमध्ये एकरूप होऊन त्याचा बोध करून घेण्यासाठी बुद्ध शिकवणीतील ते गुपित तंत्र स्वाभ स्वा स्वानुभवाने उघड होऊ शकतंय काय, याचा आपण विचार आणि प्रात्यक्षिक म्हणजे साधना करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मन हे शरीररूपी गुहेत असल्यामुळे मनाचा शोध आणि बोध हा शरीराच्या आधारेच होणे शक्य आहे, हे आपण मागील प्रकरणात पाहिले आणि ते आपल्याला लक्षात घेणं, वारंवार लक्षात घेणं, लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. शरीराच्या गुहेत असणारे मन हे गतिशील असल्यामुळे शरीर देखील अनायासे गतिशील असते, कारण शरीराला गतिमान ठेवणारं हे मनच असतं. मात्र शरीराची गती ही मनाच्या तुलनेत बरीचशी कमी असते. मनाची गती ही अतिशय तीव्र असते. आपल्या भावना म्हणजे चित्त आणि आपले विचार यांचा उदय अस्त अतिशय तीव्र गतीने होत असतो. त्यामुळे त्यात संदिग्धता आणि गुंतागुंत ही अधिक असते. विशिष्ट प्रसंगी आपल्या भावना आणि विचार हे अतिशय उग्र रूप धारण करतात. मात्र या विचार व भावनांना मिळणारा शरीराचा प्रतिसाद हा तेवढा उग्र व गतिमान असेलच असं नाही. तो त्या मानाने कमी गतीचा असतो आणि त्यातील संदिग्धता आणि गुंतागुंतही कमी असते. उदाहरणार्थ, एखादा आवडीचा पदार्थ खाण्याची कृती घडण्याच्या अगोदर तो पदार्थ खाण्याविषयी, त्याच्या चवीविषयी, त्याच्या आवडीनिवडीविषयी जेवढे प्रबळ आणि गुंतागुंतीचे गतिमान विचार, भावना हे आपल्या मनामध्ये असतात, तेवढी प्रबळ गुंतागुंतीची व गतिमान शारीरिक कृती प्रत्यक्ष खाताना नसते. आणखी एक उदाहरण पाहूया. हे पुस्तक लिहित असताना हे पुस्तक लिहित असताना त्यातील एखादा महत्त्वाचा निष्कर्षात्मक शब्द किंवा वाक्य लिहिण्यापूर्वी, उदाहरणार्थ आता याच्यामध्ये मी असं म्हटलेलं आहे, मनाची व शरीराची गतिशीलता.
तर हे शब्द लिहिण्यापूर्वी मनाने त्याचा अनेक दिवस, अनेक वर्ष, अनेकदा विचार केलेला आहे किंवा त्याविषयी साधना देखील केलेली आहे, सराव त्याचा सराव देखील केलेला आहे. परंतु हे हे शब्द हाताने लिहिताना लिहिताना काही क्षणातच लिहून झाले. यावरून आपले मन व शरीर या दोन्हीतील गतींचा फरक लक्षात येऊ शकतो. आपलं बोलणं, आपलं चालणं, लिहिणं, उठणं, बसणं, पाहणं अशा अनेक कृतींच्या बाबतीत आपण हा फरक अनुभवू शकतो. इथे मुख्य बाब लक्षात घ्यायची ती ही की तीव्र गतीच्या मनाचा बोध होण्यासाठी आपल्याला तुलनेने कमी गती असलेल्या आपल्या शरीराचा बोध होणं आवश्यक असतं अगोदर, कारण मन हे शरीराच्या गुहेमध्ये विहार करते. ज्याप्रमाणे थोडी अधिक गती असलेल्या चालत्या गाडीमध्ये चढण्यासाठी अगोदर धीम्या गतीच्या गाडीमध्ये चढण्याचा सराव आपल्याला करावा लागतो, त्याप्रमाणे तीव्र गतीच्या मनात त्याचप्रमाणे तीव्र गतीच्या मनाची स्पष्ट जाणीव होण्यासाठी त्याच्याशी संलग्न असणाऱ्या परंतु तुलनेने कमी गती असलेल्या आपल्या शरीराची जाणीव होणं आधी आवश्यक आहे. या ठिकाणी आणखी एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, तो असा की चालत्या गाडीमध्ये चढण्यासाठी आपल्याला धावत धावत आपली स्वतःची गती गाडीच्या गतीशी एकरूप करण्याचा प्रयत्न करावा लागतो, तरच आपण त्या गाडीमध्ये चढू शकतो, अन्यथा नाही. तर साधनेचा म्हणजे या विशिष्ट साधनेचा सराव करण्याच्या दृष्टीने हा मुद्दा लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. शरीराची गती ही मनाच्या तुलनेत कमी असली तरीही शरीर व शरीरातील विविध अंतर्बाह्य हालचाली यांच्या विविध गतींचा बोध किंवा जाणीव ठेवणे हे देखील तेवढं सोपं काम नाही. असं असलं तरी आवश्यक व योग्य त्या प्रयत्नांनी म्हणजे साधनेने ते साध्य होईल हे मात्र निश्चित.
मग गतिशील शरीराचा बोध होण्यासाठी त्याच्यापेक्षा आणखी कमी व सुलभ गती असलेला परंतु शरीराशी अर्थात मनाशी संलग्न असलेला असा एखादा विषय किंवा एखादे माध्यम आहे काय, ज्याच्या आधारे आपण शरीराशी व शरीराच्या आधारे मनाशी एकरूप होऊ शकतो? होय, मन व शरीर यांच्याशी संलग्न असलेले आणि शरीराच्या गतीपेक्षा कमी गती असलेले असे एक सुलभ साधन आपल्याकडे नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे, ज्याचा आपण एक माध्यम म्हणून उपयोग करू शकतो. ते साधन आहे आपला श्वास, आणि हाच बुद्धांचा शोध आहे. तर ते साधन आहे आपला श्वास. विशिष्ट अशा नैसर्गिक पद्धतीने आणि सम्यक जागृतीच्या साहाय्याने, ज्याला सम्यक सती सती म्हटलेलं आहे, सम्मा सती, सम्यक स्मृतीच्या साहाय्याने आपण श्वास आणि त्याची गती यांची जाणीव ठेवीत ठेवीत आपण प्रयत्नपूर्वक श्वासाच्या गतीशी एकरूप होऊ शकतो. श्वासाशी नैसर्गिकपणे एकरूप होता होता आपण नैसर्गिकपणेच शरीराशी व शरीराच्या आधारे मनाशी म्हणजे विचार, भावना, चित्त यांच्याशी एकरूप होऊ शकतो, होत जातो नैसर्गिकपणे. हाच तथागत बुद्धांचा हा वेगळा शोध आहे आणि तथागत बुद्धांनी शोधलेल्या या गतिशील माध्यमाचा म्हणजे श्वासाचा उपयोग गतिशील अस्तित्वाच्या, या मनोकायिक अस्तित्वाच्या, सायकोफिजिकल एक्झिस्टन्स किंवा सायकोसोमॅटिक एक्झिस्टन्स, या गतिशील मनोकायिक अस्तित्वाच्या संपर्कात जाण्यासाठी या श्वासाचा उपयोग कसा होऊ शकतो याचा विचार आपण पुढील प्रकरणात करणार आहोत. सध्या इतकंच पुरे. या ठिकाणी मी थांबतो.